नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार सत्तावीस मे दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये चक्रीवादळ धडकलेलं आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जाणवत आहे. त्यामध्ये जर का आपण पाहायला गेलो तर महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याला अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, वैजापूर, मालेगाव या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. त्यासोबतच जर का आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगरला सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी गड विजेच्या कडकडाटासह गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. लागूनच असलेल्या जालना जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे. संभाजीनगरमधील पैठणमध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच जर का आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यातील बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे. या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्याबरोबरच जर का आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की अहमदनगरमधील कर्जत, जामखेड, राळेगण, श्रीगोंदा, करडा, पाथर्डी, घोडेगाव, राहुरी या भागाला जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. या भागामध्ये जोरदार असा पाऊस सह काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आज आहे. आज दुपारून या पावसाला जोर धरणार आहे. काही ठिकाणी जोरदार अशी गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने आज दिलेली आहे. त्याबरोबर जर का आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज यामध्ये सुद्धा पाऊस आहे. सोबतच सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, जत, विटा, मायणी या भागामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका आज बसताना आपल्याला दिसत आहे. काही भागामध्ये गारपिटीची सुद्धा जोरदार शक्यता आज आहे. त्याबरोबर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, पंढरपूर, अकलूज, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज आपल्याला वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यतासुद्धा दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडेल तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस असणार आहे. काही प्रमाणामध्ये वादळी वाऱ्याची सुद्धा शक्यता या भागामध्ये आहे. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी, कुर्डवाडी या भागामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अवकाळी पावसाचा जोरदार फटका या धाराशिव जिल्ह्याला बसत आहे. येथे गारपिटीची जास्त शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच उमरगा आणि लातूरमधील औसा, निलंगामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका थोडाफार प्रमाणात आपल्याला बसताना दिसत आहे.
बीड जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई, पाथरी या भागामध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. त्यामध्ये माजलगावचा जर विचार करायला गेलो तर माजलगावला जोरदार असा गारपिटीचा सुद्धा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. येथे जोरदार असा पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसू शकतो. लागूनच असलेल्या जळगाव जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता या विभागामध्ये हवामान विभागाने दिलेली आहे. अजून जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अमरावतीच्या थोड्याफार प्रमाणामध्ये काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. शक्यतो जर पावसाचा विचार करायला गेला मित्रांनो तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहमदनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगली या भागामध्ये जोरदार असा आज पाऊस पडत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.